जवळपास एकवीस दिवस फरार असल्यानंतर शेवटी धनंजय मुंडेंचा निकटवर्तीय आणि परळीचा माजी नगराध्यक्ष walmik karad हा सीआयडीला शरण गेला. त्यानंतर समोर आलंय की यापूर्वीही त्याच्यावर हत्येचा प्रयत्न, खंडणी अशा गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांची नोंद आहे, पण तुरुंगात जाण्याची ही त्याची पहिलीच वेळ आहे. असो, आता काही महिन्यांपूर्वी अशाच पद्धतीच्या प्रकरणात परळीतल्या आणखीन एका नेत्याचं नाव समोर आलंय. ते नाव म्हणजे Baban Gitte. आणि यात विशेष बाब म्हणजे या प्रकरणात वाल्मिक कराडवर देखील गुन्हा दाखल केला गेला होता, पण कराड राजरोसपणे फिरत होता, तर Baban Gitte अजूनही फरार आहेत. त्यामुळे प्रश्न उपस्थित होतोय की जे वाल्मिक कराडला जमलं ते बबन गित्तेला का नाही? चला तर मग जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. Baban Gitte आणि walmik karad हे कधी काळी गोपीनाथ मुंडेंसाठी एकत्र काम करायचे असं सांगितलं जातं. मात्र नंतरच्या काळात वाल्मिक कराडांची पंडित अण्णा मुंडेंशी जवळीक वाढली आणि त्याबरोबर धनंजय मुंडेंची चांगली मैत्री जुळली. तर दुसऱ्याच बाजूला Baban Gitte हे गोपीनाथरावांचे खास होते. पण दोन हजार नऊ साली किशोर फड हत्या प्रकरणी बबन गित्तेंना तुरुंगात जावं लागलं. आता त्यावर बोलताना काहींचं मत आहे की किशोर फड हे मुंडे घराण्याला आव्हान देत असल्यामुळे बबन गित्तेंनी त्यांची हत्या केलेली. पण सत्य काय हे तर कोणालाच माहित नाहीये. गित्ते हे तुरुंगातून बाहेर येईपर्यंत परळीतील राजकीय समीकरणं बदलली होती. गोपीनाथ मुंडे आणि धनंजय मुंडेंच्या राजकीय वाटा वेगवेगळ्या झाल्या होत्या. walmik karad धनंजय मुंडेंसोबत गेले, तर बबन गित्तेंनी तुरुंगातून बाहेर आल्यानंतर आपला पाठिंबा गोपीनाथ मुंडेंच्याच मागे ठेवला. पुढे गोपीनाथरावांच्या निधनानंतर Baban Gitte पंकजा मुंडेंच्याच बाजूने राहिले, पण त्यावेळी पंकजासोबत पक्षांतर्गत राजकारण मोठ्या प्रमाणात सुरू असल्यामुळे बबन गित्तेंना कोणताही राजकीय फायदा झाला नाही. तर असं म्हणतात की त्यावेळी विरोधात राहून देखील धनंजय मुंडेंना सत्ताधाऱ्यांकडून रसद पुरवली जात होती आणि walmik karad धनंजय यांच्या जवळचे असल्यामुळे त्याचा फायदा कराडांना झाला होता. पुढे काळाचा ओघ ओळखून Baban Gitte देखील धनंजय मुंडेंच्या गोटात दाखल झाले. त्या बदल्यात त्यांच्या पत्नी उर्मिला गित्तेंना परळी पंचायत समितीचं सभापतीपद देखील मिळालं. तर तोपर्यंत walmik karad हे परळी नगरपंचायतीचे नगराध्यक्ष झाले होते. आता इथून खरी कहाणी सुरू होते. तर महाविकास आघाडी सरकारच्या काळात धनंजय मुंडेंकडे सामाजिक न्याय मंत्रीपद होतं, त्यांच्याकडे सत्ता होती आणि थोर मोठे सांगून गेले, सत्तेसमोर शहाणपण चालत नाही. बबन गित्तेंच्या तापट स्वभावामुळे त्यांचे आणि धनंजय मुंडेंचे खटके उडत होते. अशात त्यांनी मुंडेंविरोधात काम केल्याचं देखील काही स्थानिकांनी सांगितलं. त्यामुळे धनंजय मुंडे गटानं बबन गित्तेंच्या पत्नी उर्मिला गित्तेंच्या सभापती पदावर अविश्वास ठराव आणला. त्यामुळे उर्मिला गित्तेंचं सभापती पद गेलं. तर इकडे शांत डोक्यानं काम करणाऱ्या वाल्मिक कराडनं मुंगी होऊन साखर खाल्ली. धनंजय मुंडेंसोबत एकनिष्ठ राहिले, त्यांना नगराध्यक्ष पद देखील मिळालं.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडल्यानंतर walmik karad हे धनंजय मुंडेंसोबत अजित पवार गटात गेले आणि हीच वेळ ओळखून सहाशे गाड्यांच्या ताफ्यासह Baban Gitte Sharad Pawar गटात दाखल झाले. त्यावेळी त्यांची क्रेज ही महाराष्ट्रभर पसरत होती. लोकसभा निवडणुकीत देखील त्यांनी बजरंग सोनवणेंसाठी मोठी धडपड केली. तर दुसऱ्या बाजूला walmik karad पंकजा मुंडेंना निवडून आणण्यासाठी काम करत होते. याच दरम्यान मोठ्या प्रमाणात इथे राडा देखील झाला होता. पण शेवटी बजरंग सोनवणे जिंकल्यामुळे Baban Gitte हे वाल्मिक कराडांवर भारी पडले असं म्हणता येईल. पण त्यानंतर मरळवाडीचे सरपंच बापू अंधाळेंची हत्या होते. आता या हत्येबद्दल देखील दोन वेगवेगळे मतप्रवाह आहेत. सुरुवातीला आपण गित्ते समर्थकांच्या बाजूबद्दल बोलूयात. तर गित्ते समर्थक म्हणतात की महादेव गित्तेंचे आणि बापू अंधाळेंचे आर्थिक वाद होते. त्यानंतर दोघांमध्ये भांडणं झाली आणि बबन गित्तेंवर जो खुनाचा गुन्हा दाखल केलाय तो राजकीय द्वेषापोटी केलाय. Baban Gitte विधानसभेच्या काळात धनंजय मुंडेंना जड जातील यामुळे त्यांच्या नावावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल केला गेलाय. तर पोलिसांच्या रेकॉर्ड्सनुसार बबन गित्तेंचे बंधू महादेव गित्ते आणि बापू अंधाळेंचे आर्थिक व्यवहार होते. त्यासाठी गित्तेंनी अंधाळेंना आपल्या बँक कॉलनीतल्या घरी बोलावून घेतलं होतं. तिथे Baban Gitte देखील होते आणि त्यानंतर पैशासंदर्भात विचारपूस झाली आणि महादेव गित्तेंनी बापू अंधाळेंना शिवीगाळ केली. त्यानंतर शिव्या देऊ नका असं म्हटल्यावर Baban गित्तेंनी बापू अंधाळेंच्या डोक्यात गोळ्या झाडल्या आणि तेव्हापासून Baban Gitte हे फरार आहेत. या प्रकरणात वाल्मिक कराडवर देखील खुनाचा प्रयत्न केल्यासंदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलाय, पण त्यांच्यावर म्हणावी तशी कारवाई काही झाली नाही. त्यानंतर संतोष देशमुखांची हत्या होते आणि ज्या आवादा कंपनीचा खंडणी प्रकरणातून ही हत्या होते त्याबद्दल कराडवर गुन्हा दाखल करण्यात येतो आणि त्यानंतर कराड देखील जवळपास एकवीस दिवस फरार असतो. मात्र एकतीस डिसेंबर रोजी कराड स्वतः सीआयडी समोर हजर झालाय. तर सध्या त्याची चौकशी सुरू आहे. आता Baban Gitte जर निर्दोष असतील तर त्यांनी कराडांसारखं स्वतःला का नाही पोलिसांच्या स्वाधीन केलं? जर समाज माध्यमांवर सुरू असलेल्या चर्चा आणि विरोधकांच्या विधानांनुसार तीस डिसेंबर रोजी धनंजय मुंडे हे देवेंद्र फडणवीसांना भेटले आणि एकतीस डिसेंबर रोजी कराडांना सरेंडर केलं, म्हणजे काहीतरी डील झाल्यानंतर कराडनं सरेंडर केल्याचा थेट आरोप या ठिकाणी विरोधक करतायत. तर इकडे बबन गित्तेंच्या मागे सत्ताधारी पक्ष नसल्यामुळे त्यांना कराडांसारखं अभय मिळणार नाही असं विरोधकांच्या टीकेत दिसतंय. एकतीस तारखेच्या आपल्या पत्रकार परिषदेत आमदार जितेंद्र आव्हाडांनी देखील हाच मुद्दा उपस्थित केला होता. त्यामुळे कुठेतरी असं वाटतंय की सरकार हे आपला तो पिंट्या आणि लोकांचं ते कार्ट अशा पद्धतीने वागतंय की काय? तर यावर तुमची प्रतिक्रिया काय तुम्ही आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून कळवू शकता. धन्यवाद.